भावांना आवाज यायला लागलाय? आवाज येतोय का सगळ्यांना? आवाज यायला लागलाय का सगळ्यांना? श्रवण, राकेश, आवाज यायला लागलाय सगळ्यांना? हा, आवाज यायला लागलाय राकेश? एकदा लिंका शेअर करा जरा. एन I C एलचा पेपर झाला. हो बाबा, येत आहे ना? हा, जरा लिंका शेअर करा दादा. आज एन I C एलचा पेपर झालाय, तुम्हाला पेपर सर्व सांगतोय. हम्म हा पवईला अबे कसली घाणजार गर्दी लगा, सांगून नाही फायदा. तुम्हाला दाखवतो, थांबा एकदा गर्दी बघा. अबे जिंदगीत लगा म्हणजे ही व्हिडिओ जरा जास्त ते आपल्या मंत्री साहेबापर्यंत जरा पाठवा. अबे कसली लाईन आहे बघा ना, इथं गर्दी कसली आहे बघा. थांबा जरा दाखवतो तुम्हाला. थांब जरा, फक्त हे बघा, काय म्हणते त्याला, गर्दी बघा, दुसरं काय बघत बसू नका इकडं. हो का, आहे का इथं श्रवण? हा या इकडं. पेपरचा ज्याचा आता कोणाचा एन I C L असिस्टंटचा पेपर असेल आता थोड्या वेळात, तर एक काम, कोणी भरलाय का N I C L assistant? हा बोला बरं लवकर, फॉर्म कोणी भरलाय एन I C L असिस्टंटचा? अरे गर्दी लय टॉप आहे मला माहिती आहे रे दादा. फॉर्म भरलेला का कोणी एन I C L असिस्टंटचा? भरलाय का? नाही. आता तुम्ही फॉर्म भरत नाही रे, हा मोठा प्रॉब्लेम. पेपर तुम्हाला खोटं नाही सांगत, पेपर एकदम किरकोळ आहे. तुम्हाला काय होतं, गणित पस्तीस मार्काला होतं, म्हणजे पस्तीस क्वेश्चन पस्तीस मार्काला वीस मिनिटाचं टायमिंग होतं. बुद्धिमत्ताचे पस्तीस प्रश्न पस्तीस मार्काला वीस मिनिटाचं टायमिंग होतं. आणि इंग्लिश वीस प्रश्न, सॉरी तीस प्रश्न तीस मार्काला वीस मिनिटाचं टायमिंग टायमिंग होतं.
आता इंग्लिशमध्ये पहिल्यांदा आपण आपलं आपलं गणित बघू, नाही बुद्धिमत्ता बघू जरा. बुद्धिमत्ता एकदम चिंधे होतं. त्याच्यामध्ये एक पझल होतं. एक पझल म्हणजे पाच मार्काचं ते पझल असतं. एक फ्लोअर बेस्ड पझल होतं, जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास सेकंदात सुटत होतं ते. एक नंतर होतं दादा तुमचं अं, महिन्यातलं, म्हणजे मार्च महिना, मार्च, एप्रिल, मे, जून या चार महिन्यात दादा कोणाचे लग्न बिग्न झाले ते त्यातल्या दोन तारखा, चार तारीख आणि अकरा तारीख, ते त्याला एक ते दीड मिनिटात ते पझल सुटत होतं. आणि नंतर होतं ते काय लोकांनी वस्तू काय घेतल्या, म्हणजे तीन पझल आले होते I think. हां, तीन पझल होते. त्याच्यानंतर दिशाचं क्वेश्चन होतं ना, दिशाचे क्वेश्चन मला वाटते चार ते पाच क्वेश्चन आले होते. हा, म्हणजे ए हा बीच्या उत्तरेला आहे, बी हा सीच्या दक्षिणेला आहे, असं एक तीन चार लाईनीचं, त्या चार पाच मार्काचं ते एक पाच क्वेश्चन, तीन पझल आणि हे म्हणजे टोटल वीस क्वेश्चन झाले. त्याच्यानंतर आलं दादा तुमचं इनइक्वलिटी. इनइक्वलिटी आहे ना, ते तीन मार्काचे आले होते, म्हणजे असमानता, A greater than B, B greater than C वगैरे आहे ना ते. त्याच्यानंतर होतं तुमचं एक अं, आपण लेक्चरला घेत नाही का दादा, ए बी सिम्बॉल, परत हॅशटॅग वगैरे आहे ना, एच्या मागं कुठला सिम्बॉल आहे, बीच्या मागं कुठला सिम्बॉल आहे, डावीकडनं नंबर कितवा आहे, उजवीकडनं कितवा आहे, त्याचे एक पाच क्वेश्चन आले होते दादा. बुद्धिमत्ता पस्तीसला पस्तीस इझी अटेम्प्ट होतात, आरामात होत होतात, त्याच्यात काय टेन्शन नाही. माझे पण बुद्धिमत्ताचे पस्तीसला पस्तीस सोडवलेत मी, आणि विथ तीन मिनिटाचा टायमिंग, म्हणजे किरकोळ पेपर होता, पेपरमध्ये काय दम नाही. नंतर गणित. गणितामध्ये एकच डी आय आलं. डी आय म्हणजे काय दादा? पज आपलं डी आय म्हणजे आपलं हे नाहीत का, आपण आकृत्यावरनं घेत नाही का, ते डी आय. ते जे पाच क्वेश्चन म्हणजे काय होतं, एक कंपनी ते दोन प्रोडक्ट आहे ती, त्याच्या टाईपचे एक होतं दादा. त्याच्यानंतर दादा अं, आपले दहा मार्काचे सिम्प्लिफिकेशन. सिम्प्लिफिकेशन काय माहित आहे का? चारचा वर्ग अधिक सहाचा वर्ग वजा एकोणीस बरोबर किती, असले दहा मार्काचे सिम्प्लिफिकेशन होते. नंबर सिरीज पाच मार्काचे होते दादा. आणि बाकी सगळं होतं ना दादा अरेथमेटिक होतं. अरेथमेटिक म्हणजे लेखी प्रश्न दादा. नफा, आता एक गणित काय होतं माहित आहे का? ए ने एक वस्तू बी ला दहा टक्के नफ्याने विकली, बी ना सी ला वीस टक्के नफ्याने विकली. जर ए चा नफा अं, पन्नास रुपये असेल तर बी चा नफा किती? बरोबर आहे. त्याच्यानंतर एक प्रश्न होता, एका व्यक्तीनं बाबा दोन लोक होते, एक सुनील आणि अनिल. सुनीलनं सहा हजार चारशे रुपये बँकेत ठेवले दादा, त्याला चार वर्षाचं सरळ व्याज एवढं भेटलं. अनिलनं त्याच्यापेक्षा चार टक्के जास्त व्याजदर दिला व एवढे पैसे ठेवले, तर अनिलला किती रुपये सरळ व्याज मिळालं? सरळ व्याजचा एक प्रश्न, प्रॉफिट लॉस, प्रॉफिट लॉसचे दोन प्रश्न होते हा. नंतर railway चे एक गणित होतं, बोट एक होतं दादा. अबे जी के जी एस नसतं रे याला, गणित बुद्धिमत्ता आणि इंग्लिश असतं bank ला. bank ला करंट अफेअर असतं, जी के जी एस नसतं दादा. आणि ग- गणितला माझे पस्तीस पैकी तेहतीसच अटेम्प्ट झाले, दोन सुटले नाहीत दादा. दोन काय सुटले नाही ते नंबर सिरीज होती का? हा, नंबर सिरीज दोन सुटल्या नाहीत मला, बाकी तेहतीस क्वेश्चन अटेम्प्ट आहेत.
आता राहिले इंग्लिश, आपल्याला काय केळं इंग्लिश येत नाही दादा. त्यातल्या त्यात पहिला इंग्लिश घेतलं की आपण पहिले एकच काम करतो दादा, पॅराग्राफ बघायचा, शब्द कुठं आहे तेवढा बघायचा, मागलं पुढलं जुळणी लावायचं दादा, ते इंग्लिश असतंय. आणि नंतर ते दहा मार्कात झालं, पाच मार्काचं स्पेलिंग मिस्टेक होतं. मग त्या स्पेलिंग मिस्टेकमध्ये दिसायला लागलं बाबा मी एक कुठलं क्वालिटी, आता क्वालिटीची स्पेलिंग आपल्याला एवढं पण त्याच्या आईला आपलं एवढं पण इंग्लिश बाद नाही ना, Q U A L I T Y. मग ह्याने गंडवायसाठी काय केलं, क्वालिटीला Q U A L E T Y E केलं. जाऊ द्या म्हणलं, एक तर मार्क फिक्स झालं म्हणलं इंग्लिशला. हा, त्याच्यानंतर एरर्स असतात दादा. मग एरर एक भारी वाटलं ते आम्ही, मला जिंदगीत इंग्लिशचं फक्त एकच रूल माहिती आहे, ती म्हणजे टू प्लस व्ही वन. जर टू असेल, टूच्या पुढं व्हर्बचं पहिलंच रूप असलं पाहिजे, आणि ह्याने तिसरं रूप दिलं होतं, म्हणजे दोन मार्क तिथं फिक्स झाले. म्हणजे इंग्लिशला हे पाच मार्काचं हे. परत सेंटेन्स रिअरेंजमेंट असतं दादा, ते पाच मार्काचं होतं दादा. हा, ते पाच मार्काचं होतं. परत अजून हा तसलं ते हे असं होतं की रे बाबा, काय म्हणतात त्याला, रिकामी जागा, हा ते असलं इंग्लिश बघा. म्हणजे पेपर आहे ना लय सोपा होता. ह्याचा कट ऑफ जर बघितला ना बाबा, नो कट ऑफ एवढा घाण जाणार आहे. अं, शंभर पैकी ओपनचा नाही नाही म्हणलं तर अठ्ठ्याऐंशी प्लस कट ऑफ असेल बघा, आरामात असते दादा. का तर जी कॉम्बो म्हणजे काय माहिती आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ताला पोरं आरामात, एक नॉर्मल पोरगं जरी असेल ना, एक वर्षभर तयारी करतंय, तो सुद्धा साठ मार्काचा करून येतो दादा. आणि जे मास्टर आहेत दादा आपल्यासारखे, ते अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर करून येतो. त्यामुळे ह्याचा कट ऑफ आहे ना शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी प्लस जाणार ओपन आणि जनरलचा. हा माऊली गप जरा. ओके, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ओबीसीचा थोडाफार एक दोन मार्क, ओबीसी आणि ओपन bank मध्ये जवळपास सेमच आहे म्हणा. ईडब्ल्यू एसला एक दोन मार्क कमी येतील, बाकीचं जे असेल ते असेल. आणि ह्याच्यासाठी दादा N I C L असिस्टंटला तुमचं ग्रॅज्युएशन लागत होतं. ग्रॅज्युएशनवरनं फॉर्म होता दादा, तो फॉर्म जरी भरला असता सगळ्यांनी तर बरं झालं असतं दादा. आणि एम टी एससाठी मी दुपारी लाईव्हला येतोय दादा. आत्ता काय मग आमची जिंदगीच अशी गेली रे, हे तुमच्यासाठी यायचं, अनालिसिस करायचं, काय पेपरचा पॅटर्न बदललाय का? हो का, हे उभारलोय तर कुठं बघा घेऊ का की बघाय जरा सेंटर, हो का सगळी फोर व्हीलरमध्ये येते आणि आपण एकटाच आहे दादा, जी खानदानी आपण चालत जातोय दादा. <laughs> बरोबर आहे का? हा, ही एकंदरीत असा पेपर होता. जरी कुणाचा दुसऱ्या शिफ्टला पेपर असेल, आज I B P S P O मेन्सच्या दोन शिफ्ट आहेत. आज I B P S P O mains आहे दादा, ठीक आहे. हा, एन I C एलचा होता दादासाहेब. ज्याचा कोणाचा I B P S P O mains आहे त्याला बेस्ट ऑफ लक बाबा. एन I C L आता लगेच शिफ्टला असेल तर काय टेन्शन घेऊ नका, आरामात सगळं पेपर सॉल्व्ह होते.
हिरवळ दाखवा. आता हिरवळ पेपरमध्ये गेलेले बाबा, सगळीच हिरवळ मागा दाखवलेली की मग जरा मागं व्हिडिओ जातात, हिरवळ बऱ्यापैकी दिसते बाबा. हा हिरवळ आता बऱ्यापैकी पेपरला गेलेले. एम टी एच संध्याकाळी येऊ काय लाईव्हला? पेपर इकडे पवईला होता. हे संध्याकाळी एम टी एस साठी लाईव्हला येऊ का? हा बघू एम टी एस ला किती मार्क पडली, पाच सहा साडेपाच सहा वाजता बघू. हा दिसल्या माग. हा कोण माग, मला वाटलं कोण माग पोरगी बिरगी घेऊन थांबली बिमले माग. हा हा रायडर आपण बघू दादा. अं, वीस आणि सतरा टोटल किती झालं? Life is nothing. तीन वाजता का? तीन वाजता बर चालते, बघू झालं तर तीन वाजता लाईव्हला येतो. डायरेक्ट असंच लाईव्हला येतोय. तिथं काय थंबनेल बिमनेल आता काय लावायला येत नसतं, ते डायरेक्ट लाईव्हलाच जावं लागतं. एकशे दोन बरं ठीक आहे, बघू आपण. हा रायडर मी थोड्या वेळाने येतो लाईव्हला. आणि अजून कोणी पुस्तक बिस्तक ऑर्डर केलं नसेल तर लवकरात लवकर पुस्तक ऑर्डर करून घ्या. S S C G D असेल किंवा railway चं असेल. हा काय मा- माहिती आहे सर्व तुम्हाला सगळ्याला. उठलोय तसं इकडं आलोय बघा पेपरला. काल लेक्चर
काय तुम्ही पेपर देताय की काय? मग लागला नंबर नाही, दहा वाजताच आहे ना? कितीच आहे?
झाला पेपर माझा.
झाला?
हो.
सकाळी किती वाजता चालू झालं?
साडेसातला.
साडे अरे तेव्हा.
सातला.
आणि हे काय ते ऑब्जेक्टिव्ह ना, उड्या मारा.
हा सोडवायचं हा पुन्हा तसलं नसतं तिथं, कम्प्युटरवर सोडवायचं.
हा, कम्प्युटर. मग रिझल्ट तेव्हाच देतात का?
हो नाही नाही पंधरा दिवसांनी. हा हा
येतं का रिझल्ट नक्की? किती जागा आहेत, किती जण आहेत? हा, किती जागा आहेत?
काय हा कॉम्पिटिशन असतं त्याचं, काय नसतं त्याला एवढं.
किती आहे एवढा पब्लिक.
हा हा बरं जाऊ सोडा, मी संध्याकाळी लाईव्हला येतो.
चालेल चालेल चालेल.
नाही नाही काका, झालं झालं, ठीक आहे, लाईव्हला येतो. जरी कोणी पुस्तक ऑर्डर केलं नसेल तर कॉल करा मला. हं.